नमस्कार मित्रांनो, झी मराठी वाहिनीवरील सारं काही तिच्यासाठी या मालिकेतून उमाईच्या भूमिकेत झळकलेली मराठमोळी अभिनेत्री खुशबू तावडे हिच्या पतीविषयी आज आपण जाणून घेणार आहोत. पण त्या अगोदर Marathi Manoranjan TV या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच इंटरेस्टिंग व्हिडिओ तुम्हाला सगळ्यात आधी बघायला मिळतील. खुशबू तावडे ही मराठी चित्रपटसृष्टीतील लोकप्रिय अभिनेत्री आहे. तिचा जन्म 5 सप्टेंबर 1987मध्ये ठाणे, महाराष्ट्र येथे झाला. खुशबू ही दुसऱ्यांदा प्रेग्नेंट असून ती लवकरच आई होणार आहे आणि याच कारणाने तिने या मालिकेतून एक्झिट घेतला आहे. खुशबू तावडे हिच्या पतीचे नाव संग्राम साळवी असे आहे. खुशबू व संग्राम या जोडप्याला 3 वर्षाचा एक मुलगा असून त्याचे नाव राघव असे आहे. यानंतर आता या जोडप्याच्या घरी दुसऱ्यांदा पाळणा हलणार आहे. दुसऱ्या बाळाच्या आगमनासाठी हे दोघेही खूपच उत्सुक आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला खुशबू तावडे आणि त्यांच्या पतीची ही गोड जोडी कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की कळवा.